छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, आपल्या सर्वांची परमवंदनीय भारतमाता, सर्वांच्या ठाई मनोभावे वंदन करतो. वक्त्याच्या जीवनात कायमस्वरूपी जपून ठेवावे असे काही जे क्षण असतात ते फार अनमोल असे असतात आणि माझे कान तृप्त करणारे, खरं म्हणजे वक्ता श्रोत्यांचे कान तृप्त करायला येत असतो, पण माझे कान तृप्त करणारं वाक्य कुलकर्णी काकांनी आता सांगितलं की दर रविवारी एकदा बोलायला या. मंडळी, याहून मोठा सन्मान दुसरा नसेल. मी त्याच्या योग्य बनायचा प्रयत्न आपल्या आशीर्वादानं करेल. आपण माझ्या मागे राहा. या संपूर्ण 3 दिवसाची जी व्याख्यानमाला आहे तो आपल्या आयुष्यातला एक भाग्ययोग म्हणून मी स्वीकारला. कारण सत्य आहे, भक्ताला भगवंताचं गुणगान करायला मिळणं याहून मोठी दुसरी संधी नसते. पण विचारांच्या गोंधळात अनेक गोष्टी विसरतही गेलो. मी त्या विसरलेल्या गोष्टींना एकत्र करत करत आजची सुरुवात करतोय आपल्यासमोर. आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत चाल, नादातच शीळ वाजवीत चाललो, वाटले कसा फुला फुलात चाललो, असा भाव मनात निर्माण झाला पाहिजे. तो आधीचा प्रसाद एक घेतो आणि मग पुढे जाऊया. 26 तारखेला आपण सुरुवात केली. आमचे अध्यक्ष ती आठवण करायला माझ्यासमोर बसले, तेव्हापासून ते सांगतायत 26 तारीख ही डॉक्टर आनंदीबाई यांचा सुद्धा पुण्यस्मरण दिन होता आणि त्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत, अमेरिकेत जाऊन शिकलेल्या. तर त्यांचा उल्लेख करायचा राहून गेला. आता राहून गेलेल्या गोष्टी अशा बऱ्याच असतात. मी तुम्हाला लंडनमधल्या रस्त्यावर सावरकरांच्या शिष्यांनी लंडनमधल्या साहेबाला ठोकलं ही गोष्ट सांगितली, ती 26 फेब्रुवारीला सांगितली, पण सांगताना हे विसरलो की आज 26 फेब्रुवारी आहे आणि 1909 सालच्या 26 फेब्रुवारीलाच ही घटना लंडनच्या रस्त्यावर घडली. मंडळी, या फेब्रुवारी महिन्यातलं काय महात्म्य आहे मला माहित नाही. 12 फेब्रुवारीचा दिवस होता. 12 फेब्रुवारी 1894चा विवेकानंद अमेरिकेत बोलत होते. व्याख्यान झाल्यानंतर एक कुमारी कुक नावाच्या तरुणी किंवा महिला असतील, वय त्यांचं दिलेलं नाही, डेट्रॉइटला त्यांना भेटायला आल्या आणि त्यांनी त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. त्यांची भेदक नजर, अंतःकरणाचा ठाव घेणारी नजर त्यांना खूप भावली ती. आणि त्यांच्याही हस्तांदोलन केल्यानंतर त्यांनी स्वतःचा अनुभव लिहून ठेवलाय की त्या पावित्र्याचा स्पर्श असा होता की 3 दिवस मी हात धुवू शकले नाही. मंडळी, एका अमेरिकन युवतीच्या मनात अशा पद्धतीचं पावित्र्य निर्माण करणारा स्पर्श ज्यांचा होता त्यांचा विषय घेऊन आज बोलायला सुरुवात करायची. हिंदुस्थानाला ही गोष्ट नवीन नव्हती, मी जरूर सांगतो आपल्याला, कारण जग निद्रित होते जेव्हा वेदांत घोष करणारे. 3 दिवस तिवारींचाही उद्घोष चाललाय आपला, चौथाही दिवस सुना नाही जायचा. जग निद्रित होते जेव्हा वेदांत घोष करणारे, जग अज्ञानावस्थेत जेव्हा शास्त्रे तेव्हा रचणारे, जग उघडे होते जेव्हा उन्नतीला ते भिडणारे, ज्ञानवंत जनमतिवंत धनविद्येने श्रीमंत होते येथेच अनंत, रोमांच येती आठवता एक काळ ऐसा होता, एक काळ ऐसा होता. सगळं जगाची आणि आपल्या देशाची तुलना तिवारींनी यात सांगितली आणि तुम्हाला लक्षात येईल की स्वतः विवेकानंद अमेरिकेच्या भूमीवर हे म्हणले ते की आज माझा देश मागास आहे म्हणून तुम्ही माझ्या देशाला हसू नका, कारण तुम्ही आदिवासी अवस्थेत, विवस्त्र अवस्थेत, कुवालिखानी लिडबिडलेली शरीर, रोगग्रस्त शरीर घेऊन इथं जंगलात हिंडत होता, त्यावेळेला माझ्या देशात नगर संस्कृती अस्तित्वात होती. हा अभिमान सांगणाऱ्या विवेकानंदांवरनच या ओळी तिवारीने घेतल्या असतील 23 साली की जग निद्रित होते जेव्हा वेदांत घोष करणारे, जग अज्ञानावस्थेत तेव्हा शास्त्रे तेव्हा रचणारे, जग उघडे होते जेव्हा उन्नतीला ते भिडणारे, ज्ञानवंत जनमतिवंत धनविद्येने श्रीमंत, धन आणि विद्या दोन्ही आणि मग श्रीमंती, धनविद्येने श्रीमंत होते येथेच अनंत, रोमांच येथे आठवता एक काळ ऐसा होता. पाठीस घातला ज्याला होतील रक्षक दयाचे, कोणी आश्रित होऊन आला तरुवर हे छायेचे, कोणी चातक होऊन आला पयोद हे मायेचे, चंदन घासून तनूचे परक्यांना सुखवायाचे, श्रेष्ठत्व भारतीयांचे जनवर्णिती येता जाता एक काळ ऐसा होता. एक वेळ गेले शब्द काय ते पुन्हा फिरवावे, प्राणांतिक येवो काळ सत्य ते करून दावावे, भीतीचे नाव कशाला स्वत्वाचे प्रगट करावे, सत्याचा उज्ज्वल दीप सत्वाचे निर्मळ रूप, आर्यांची कीर्ती अमूप, ज्या काळी येई वक्ता एक काळ ऐसा होता. मंडळी, पाहिजे शूर का तुम्हा वाचा अर्जुन चरिताला, का हवा तापसी सांगा पहा विश्वामित्राला, निग्रही पाहिजे का हो अवलोका त्या भीष्माला, एक एक अलौकिक मूर्ती करी कर्तव्याची पूर्ती, मिळवी जी शाश्वत कीर्ती, झटले जे देशाकरता एक काळ ऐसा होता, एक काळ ऐसा होता. या सगळ्यांनी मिळून या भूमीत निर्माण काय केलं बरं?
सोन्याचा कोठे धुर तर भारतखंडामध्ये, रत्नाच्या कोठेखाणी तर हिंदुस्थानामध्ये, अमृताची वृष्टी कोठे तर आर्यावर्तामध्ये. हे यश परक्यानी गावे, मनागदी मोहून जावे, तारूवर भटकत यावे, पहाया ती सुंदरता एक काळा ऐसा होता. मंडळी, भारतीयांच्यात भारताचं वर्णन इतकं मनपूर्वक करणं आणि त्यानं वक्ता आणि श्रोता दोघांनाही आनंद निर्माण होणं यात नवल नाही. विदेशाच्या भूमीवर जाऊन हे वर्णन करणं आणि त्या गर्विष्ठ लोकांना हे मान्य करायला लावणं यात खरं श्रेष्ठत्व होतं. ते विवेकानंदांनी साध्य करून दाखवलेलं आहे. ते साध्य कसं केलं याविषयीचाच विषय आज आपल्यासमोर मी प्रस्तुत करणार आहे, ज्याचा आपण शीर्षक मुद्दाहून दिले विश्वात्मक विवेकानंद. याचं कारण काय घडलं हे शीर्षक द्यायचं? मला कुलकर्णी साहेब लगेच म्हणले, म्हणजे तुम्ही ज्ञानेश्वरांवर बोलणार काय? हो, या विषयाची सुरुवातच तिथनं झाली माझ्या बाबतीत. गंमत अशी झाली की सज्जनगडचे मारुतीबुवा रामदासी, अण्णा घाणेकर प्रवचनकार परमपूजनीय, आणि त्यांच्या जोडीला मला बोलवलं आणि संयोजकांनी सांगितलं तर की आज आम्ही परिसंवाद ठेवलाय, एक तरी ओवी अनुभवावी. आता ज्ञानेश्वरी शून्य कळलेला माणूस मी आणि यावर काय बोलणार अशी माझी परिस्थिती होती. आणि त्यावेळेला विवेकानंदांची सार्धशती महोत्सव चालू होता, 150 वर्ष झालेला. आणि माझ्या लक्षात आलं की विवेकानंद बंधू भगिनीनो म्हणले आणि त्यांनी अवघी सभा जिंकली, धर्मसभा जिंकली, धर्म परिषद जिंकली. हे घडलं कसं? तर इथंच ज्ञानेश्वरांची ओवी दडलेली आहे. त्यात ज्ञानेश्वरांनी सांगितलं, हे विश्वची माझे घर, ऐसी मतीत आहे जयाची थोर, किंबहुना चराचर आपणची झाला. या ओवीचा साक्षात्कार म्हणजे विवेकानंदांनी सभा जिंकलाय. जो हिंदुस्थान एवढा महान होता त्या हिंदुस्थानाला पराविया नारी रखुमाई समान हे खेड्यापाड्यातल्या माणसापासून सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं बंधू भगिनीनो म्हणणं यात हिंदुस्थानाला नवल नव्हतं, हे लक्षात आलं. या मातीची ती शिकवण होती. पण जिथं वासनेशिवाय अन्य दृष्टीनं बघितलंच जाऊ शकत नाही त्या देशात हा बंधू भगिनीनो हा शब्द नवलाईचा होता. एखादा वक्ता सभा जिंकण्याकरता काहीतरी असं प्लॅनिंग ठरवून असा येऊ शकतो, काही विचित्र गोष्टी करू शकतो आणि सभा जिंकण्यासाठी एक सुरुवात योजून येऊ शकतो. पण विवेकानंद 11 सप्टेंबरला कुठलीही सुरुवात योजून केलेले नव्हते. जो काही प्रगट झाला तो त्यांचा सहज भाव होता.
आणि चंदनाचा गंध जसा आत असतो आणि तो नंतर प्रगट होत असतो, तसा विवेकानंदांचा सहज भाव अमेरिकेत प्रगट झालेला आहे. विवेकानंद अमेरिकेत गेले, त्याचे अनेक प्रसंग सांगतात वेगवेगळे. त्यात आपल्या सर्वांना माहित आहे की त्यांचं सामानही चोरीला गेलं होतं. अहो, या माणसानं कधी स्वतःचं नाव सांभाळलं नाही संन्यास घेतल्यानंतर, तो सामान कशाला सांभाळेल? विवेकानंद हव्या त्या नावाने हिंडायचे, कधी ते सच्चिदानंद म्हणून हिंडायचे, कधी विविदिशानंद म्हणून हिंडायचे. खरं अमेरिकेत गेल्यानंतर कागदपत्र तयार करताना कुठलं तरी एक नाव निश्चित पाहिजे म्हणून खेत्रीच्या महाराजांनी सांगितलं की अहो, तुमचं कुठलं तरी एक नाव तुम्ही निश्चित करा ना. त्या महाराजांचं प्रेम होतं विवेकानंदांवर खूप. मग विवेकानंद म्हणले, तुम्हीच माझं नाव ठेवा, बारसं खरं आहे. म्हणल्यानंतर त्या खेत्रीच्या महाराजांनी विवेकानंदांना सांगितलं की तुम्ही सध्या विविदिशानंद असं नाव ठेवता की ज्ञानाची उपासना करणारा, हे आता गरजेचं नाहीये, तुम्ही ज्ञानी झालेला आहात आणि ज्ञान कसं सांभाळावं याचा विवेक तुमच्याकडे असल्यानं तुमचं नाव आजपासून आपण विवेकानंद ठेवूया. आणि हे म्हणले बर, आणि मग विवेकानंद नावानं अमेरिकेत गेले. आता ज्याला नाव सांभाळता येत नाही तो सामान काय सांभाळणार, तेही चोरीला गेलं. आणि विवेकानंदांचं जसं चरित्र प्रसिद्ध झालं तसं मोठ्या माणसाचं एक वैशिष्ट्य असतं आणि मोठेपणाची ती निशाणीच म्हणा एखादी, की त्याच्याबरोबर दंतकथाही प्रस्तुत होतात. आचार्य अत्र्यांचे किती विनोद प्रस्तुत झालेत बघा, त्यातले खरे किती खोटे किती हा पुन्हा सवाल असेल आपल्यासमोर. पण माणूस मोठा झाला याची निशाणी असते. तसे बाळासाहेब ठाकरेंचे किस्से, भरपूर किस्से आहेत, खरे किती.